निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. शहरात प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर यांच्या पुढाकारातून महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. मोठ्या संख्येनं महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचारात सहभागी झाले होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना शहरासह मतदारसंघातून मोठा लीड देणार असल्याचा दावा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. जुना बाजार येथील नरसोबा मंदिर इथं श्रीफळ ठेवत महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. डोअर टू डोअर जात महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी नारायण राणेंना विजयी करण्यासाठी मतदानाचं आवाहन केलं. प्रसंगी माजी आमदार राजन तेली, युवा नेते विशाल परब, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, बाबू कुडतरकर, देव्या सूर्याजी, अजय गोंदावळे, संतोष गावस, बंटी पुरोहित, मोहिनी मडगावकर, किशोर चिटणीस, परीक्षित मांजरेकर, अर्चित पोकळे, केतन आजगावकर, सत्यवान बांदेकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरामध्ये ही प्रचाराची सुरुवात आता झालेली आहे. पहिली सुरुवात इथे झाली आहे आणि आता जवळजवळ सगळ्याच आठही प्रभागात एकाच वेळी सुरुवात या ठिकाणी होणार आहेत. आता आमचे कुडतरकर साहेब आहेत, संजू परब आहेत, पोकळे साहेब आहेत, विशाल आहे आणि इथले स्थानिक नगरसेवक आणि सगळेच पदाधिकारी या सगळ्या प्रचारात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे या संपूर्ण सावंतवाडी शहरच नाही तर सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी विधानसभेत या साही विधानसभेचं सगळ्यात जास्त मताधिक्य जे आहे ते या ठिकाणी राहणार आहेत. कारण इथे मी आम्ही सगळीच मंडळी भारतीय जनता पक्ष आहेत, त्याच्याबरोबर केसरकर साहेब आहेत, त्याच्याबरोबर मनसेची सगळी मंडळी आहेत, राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, अधिक आर पी आयचे आठवले साहेब गटाची सगळी मंडळी आहेत. त्यामुळे आमच्याकडे सगळ्याच गटाची मंडळी एकत्रित राहून महायुतीचा या ठिकाणी काम करते आणि म्हणून हा जो रिझल्ट आहे हा साई विधानसभेत सावंतवाडी विधानसभेचा रिझल्ट हा उजवा असणार आहे.
चारशे प्लस जागा देऊन निवडून आणायचं आहे. या मतदारसंघापुरतं म्हणायचं झालं, विधानसभा मतापुरतं मी बोलतो की एक राणे साहेबांसारखे आणि दीपकभाईंसारखे जी ज्यांना द्रष्टे नेते आहेत, की ज्यांना विकासाच्या एक स्पष्ट कल्पना त्यांच्याकडे आहेत, हे दोघेजण एकत्र येतील तर या मतदारसंघाबरोबरच रत्नागिरी सिंधुदुर्ग जो लोकसभा मतदार त्याचं चित्र, त्याचा नक्षा वेगळा असेल हे निश्चितपणे मी सांगू शकतो.
पहिल्यांदा सावंतवाडी शहरामध्ये आज इथं नरसोबा मंदिरात नारळ ठेवलेला आहे आणि आज प्रचाराची सुरुवात होत आहे. घरोघरी पत्रकं वाटत आहे. आणि जर तुम्ही आजचा जर जोश बघितला तर तुमच्या लक्षात येईल इथे शंभर टक्के ऐंशी टक्क्याच्या वर आपल्याला मतं मिळतील. दीपकभाईंची साथ आहे, राष्ट्रवादीची साथ आहे, सगळ्यांची आणि स- खास करून सगळ्या जनतेची साथ आहे. मोदींना पंतप्रधान करण्याची जनता इच्छुक आहे. त्यामुळे आम्ही निश्चितपणे ऐंशी टक्क्याच्या वर जाऊ.
आमचे वरिष्ठ सगळे नेते आले आहेत, दीपक भाईंचे नेते आले आहेत आणि सगळ्यांची मनं चांगली जुळलेली आहेत. मला वाटतं ऐंशी टक्के तेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण राष्ट्रवादी पक्ष सुद्धा आमच्यासोबत आहे. सगळे पक्ष एकत्र झाल्यानंतर ऐंशी टक्केच्या वरती पंच्याऐंशी टक्केपर्यंत जाण्याची क्षमता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती आहे. आम्ही पदाधिकारी आहोतच, पण सगळे कार्यकर्ते हे पेटून उठलेले आहेत. नरेंद्र मोदी भाई साहेबांची चारसो पारचा नारा हा या कोकणातनं सुरू होणार आणि येणाऱ्या काळामध्ये नारायणराव राणे साहेब हे अडीच ते तीन लाखापेक्षाही मताधिक्य घेऊन चांगल्या लीडने येणार, एवढं मी या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो.
नाही, एकच.
आपण एकच सांगतो की आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, राणे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, मोदी साहेबांचे आणि चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला एकच शिकवण आहे, जिथे अडचण येते त्या ठिकाणी आपण धावून जायचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा सोशल वर्क करतोय, त्याप्रमा-, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जोरात निवडून आला पाहिजे. या जोमासाठी ताकद जी लावायची असेल ते आमचे सगळे नेते एका जोमाने काम करतायत आणि त्यापैकी मी आहे. त्यामुळे एवढंच सांगतो की येणाऱ्या काळात नारायणराव राणे साहेबांना आम्हाला मताधिक्य द्यायचं आहे. त्यामुळे मी आजचा एक घोषवाक्य बोलतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. नरेंद्रभाई मोदी साहेबांचा, राणे साहेबांचा, चव्हाण साहेबांचा.
महायुतीची महायुती आणि आम्ही भाजप सगळं म्हणजे अं, शिवसेना भाजप एकत्र येऊन महायुतीमध्ये येऊन आम्ही इथे प्रचार करत आहोत. आज इथे आम्ही पहिल्यांदाच प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन, सगळ्या महिला वर्ग, सगळे पुरुष वर्ग एकत्र येऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि ऐंशी टक्केच्या वर वोटिंग हे आमच्या दादांना म्हणजे नारायण राणे साहेबांना मिळणार आहे. हे आम्ही आता सगळ्यांसमोर शब्द देतो. आम्ही सगळ्या महिला, महिलांचं एकावन्न टक्के मतदान हे महिलांचं आहे आणि सगळ्या महिला आम्ही एकत्र राहून अ, हे चार पाच सात दिवस जे आहेत ते दिवस रात्र आम्ही काम करणार आहोत आणि दादांना इथून लीड मिळवून आम्ही देणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.